आता बातमी आहे पुण्याच्या शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड इथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेरा वर्षीय रोहन बोंबे नावाच्या मुलाचा रविवारी दुपारी मृत्यू झाला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाची वाहनं तसंच ऑफिस जाळत निषेध व्यक्त केला. याच अनुषंगानं आज पुणे नाशिक महामार्गावरती ग्रामस्थांनी रास्ता रोको केला असून परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. जोपर्यंत वनमंत्री आणि पालकमंत्री येत नाहीत तोपर्यंत आंदोलन स्थगित करणार नाही आणि मृत मुलाला अग्निसुद्धा देणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ आज या भागातील संतप्त ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग मंचर या ठिकाणी अडवलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
पहिल्यांदा आपण सर्वजण आपल्या मुलांच्या, आपल्या वाडवडिलांच्या संरक्षणासाठी इथे जमलो, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे पहिले आभार मानतो. आणि हा आपला निषेध आणि ठिय्या आंदोलन यासाठी आपण सर्वजण आंबेगाव ते जुन्नरचे सर्व प्रकारचे नागरिक आहात ते आलात.
या ठिकाणी नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलंय. खरं तर गेल्या वीस दिवसामध्ये पिंपरखेड आणि परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तीन जणांना आपला जीव गमवावा लागलाय आणि बिबट्याचा अजून बंदोबस्त होत नाहीये.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आता बिबट्यासाठी कुठे निवारा करणार, कुठे काय करणार, ह्या सगळ्या गोष्टी, त्याची नसबंदी कधी करणार, याला नंतर त्यांना कधी नागरिकांना मान्यता मिळणार आणि ते कधी होणार हे कुणालाही माहीत नाही.
या भागामध्ये बिबट्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे आणि बिबट्यांचे हल्लेही वाढलेत. त्यामुळे वैतागलेल्या ग्रामस्थांनी रात्री बेल्हे जेजुरी महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ते आंदोलन स्थगित करीत आता जे ग्रामस्थ आहेत आणि परिसरातील नागरिक आहेत या नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग जो आहे हा मंचर या ठिकाणी अडवला आहे.
पण काय होत असतं, या दोन गोष्टी करतात. मी मागील हप्त्यामध्ये आपल्या एका मेंबरांना भेटून सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला दोन उपाययोजना करता येत नाही तोपर्यंत काही गर्दी लोक येत नाही.
आपण या ठिकाणी पाहू शकताय या आंदोलनाला मोठा असा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी ठेवण्यात आला आहे.
तर अशा तिथे एकटे केवळ नाही, तिथे भुंग्याच्या गाड्या घेतल्या पाहिजे.
गेले तासभरापासून या ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावरती आंदोलकांनी आंदोलन सुरू केलंय.
वाघ क्षेत्र दिवसभर आहे, तुम्ही एकटे दुसरे घराबाहेर पडू नका, आपल्या घरातले ज्येष्ठ आणि लहान मुलं हे शौचासाठी किंवा इतर गोष्टीसाठी बाहेर पडतात त्यांना वर घालण्यापेक्षा घरातच ठेवा.
जे बिबटे आहेत या बिबट्यांचा वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावा. त्याचबरोबर हा जो बिबट्याचा हल्ला झालाय आणि ह्या हल्ल्यामध्ये जे तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय या घटनास्थळाला वनमंत्री असतील, राज्याचे पालकमंत्री असतील यांनी घटनास्थळाला भेट द्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट द्यावी अशी मागणी या ठिकाणी आंदोलकांनी केली आहे.
आणि ही जनजागृती होण्यासाठी मोकळ्या रस्त्यावरती गाड्या किंवा गाड्या फिरल्या माणूस त्यांच्या कामाला जातात, इथून द्या, पण त्या गाडी खोलल्या की माणूस कायम सतर्क राहतो आणि सतर्क राहिल्याशिवाय या हल्ल्यांमध्ये कमतरता येणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही एकटे दुसरं फिरू नका, हातात काठी घ्या, फिरा, जेणेकरून तुम्हाला बिबट्याला ओळख लावता येईल.
जोपर्यंत वनमंत्री आणि पालकमंत्री घटनास्थळाला भेट देत नाहीयेत तोपर्यंत या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मुलाच्या मृतदेहाला अग्नी न देण्याचा निर्णय पिंपरखेड ग्रामस्थांनी घेतला आहे आणि त्याचसाठी बिबट्याचा कुठेतरी बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी
आता पिंपरखेडच्या घटनेला मला पिंपरखेडचे सगळे भेटले होते. म्हटली, भाऊ आम्ही याला मारणार काय होणार? म्हणजे तुम्ही मारा, तुमची केस मी लढतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यांना विचारा, ते इथे होते. आणि त्या काठी जनजागृती विषय काय, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर या कायद्यानुसार कोणत्याही संरक्षित वन्यप्राण्याला मारणे हा गुन्हा आहे.
शिरूर तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल या भागातील नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग हा अडवलाय आणि या पुणे नाशिक महामार्गावरतीच आता या ठिकाणी आंदोलकांनी ठिय्या मांडलाय.
म्हणजे आपला सेक्शन अकरा, आता हा अकरा जो आहे ना इथे आहे का,
त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्याही अगदी दोन दोन तीन तीन किलोमीटरपर्यंत रांगा लागलेल्या आहेत.
Is any wild animal attack any human, bring or is about to attack and such attack causes grievous or grievous or death, then killing of such animal in self defense shall not be kept on offence.
जोपर्यंत वनमंत्री येत नाही, जोपर्यंत पालकमंत्री येत नाही तोपर्यंत या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या मुलाला अग्नी देणार नाही आणि तोपर्यंत हे आंदोलकही या ठिकाणी उठणार नाही असा निर्धार या ठिकाणी आंदोलकांनी व्यक्त केला आहे.
म्हणजे काय, जर जंगली प्राणी मनुष्यवस्तीत
Sachin Todkar, news eighteen Lokmat, Manchar, Pune.